नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे आहात का तुम्ही? बरेच असणार. तर दुपारचे तीन वाजले, भरपूर असं ऊन पडलेलं आहे बघा. तर ज्या त्या ऋतूमध्ये जे ते फळ खाण्याची काही मजा वेगळीच असते. तर आम्ही आता चाललेलो आहे द्राक्ष बागेत द्राक्ष खाण्यासाठी. तर हा आमचा खोंड आहे बघा गाईचा. तर कसा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मग आपण द्राक्ष बागेत गेल्यानंतर भेटूया. तर फायनली आपण द्राक्ष बागेत पोहोचलेलो आहोत. तर चला मग बघूया द्राक्ष खाण्यासाठी आहेत का. या मग. चालतंय ना? बहुतेक या बागेत द्राक्ष गेलेले आहेत. तर कुठं सुद्धा तुम्हाला द्राक्ष दिसत नाहीत बघा. इकडं तिकडं कुठं द्राक्ष आहेत का? काही सुद्धा द्राक्ष नाहीत. तर लवकर अशी बागे गेलेली आहे. तर अं, पलीकडच्या साईडला जी बाग आहे त्या बागेमध्ये आहेत का बघूया आपण. तर चला मग तिकडे जाऊया. बोल. तर फायनली आपण द्राक्ष बागेत आलेलो आहे. तर भरपूर अशी द्राक्ष आहेत बागेत, मस्त अशी द्राक्ष आहेत, छान छान द्राक्ष आहेत, छान आहेत, एकदम मस्त आहेत. तर हे पहा, मस्त अशी द्राक्ष आहेत, छान आहेत. तर हे पहा, याला द्राक्षाचा घड म्हणतात, द्राक्षाचा घड. तर मस्त अशी द्राक्ष आहेत. तर मस्त आहे द्राक्ष, तुम्ही पण नक्की द्राक्ष खायला या. तर छान द्राक्ष आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.